प्रत्येक मराठी माणसाकडे मर्सिडीज असल्या, प्रत्येक कुटुंबात मर्सिडीज असली पाहिजे. प्रत्येक माणूस मल्टीमिलियनर झालाच पाहिजे. प्रत्येक घरात एक तरी उद्योजक जन्माला आलाच पाहिजे. मग हे बोलून होईल का? घरातून सुरुवात केली पाहिजे. तुमचा मुलगा जर त्याचं ग्रॅज्युएशन झालं, घाई करू नका, त्याला सांगू नका लगेच. त्याला सांगा, बाबा तू लगेच ग्रॅज्युएट झालास, मी बाप आहे तुझा, मी तुला आणखीन दोन ते तीन वर्ष देतो. आणि त्याला साथ द्या, त्याला पाठिंबा द्या, त्याला सांगा की एक दोन वर्ष उमेदवारी कर, एक्सपिरियन्स घे, दुसऱ्याकडे जाऊन शिक, काही पैसे घरात नाही आणलेस तरी चालेल, आणि तिसऱ्या वर्षी धंदा कर. कारण मारवाडी म्हणतात, पहिला साल गमाने का, दुसरा साल बराबरी का और तिसरा साल कमाने का. तर हे प्रिन्सिपल जे मारवाडी समाजामध्ये आहे ते पहिलं अंगीकारलं पाहिजे आणि ते आपल्या घरातून अंगीकारलं पाहिजे, तरच उद्योजक निर्माण होतील.